महिलेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमाचं करायचं काय? अरे फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. महिलेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमाचं काय करायचं? महिलेवर अन्याय अत्याचार करायच्या नराधमाचं काय करायचं? या राज्याच्या गृहमंत्र्याचं करायचं काय? या राज्याच्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
आणि इथले सरकार फक्त बघायची भूमिका घेत आहे. इथल्या आमच्या महिला सुरक्षित नसताना इथले महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणणारे हे शिंदे फडणवीस सरकार आपल्या मतं वाढवण्यासाठी आमच्या बहिणींना दीड हजार रुपये देऊन त्यांची किंमत ठरवत आहे. या फडणवीस आणि अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदेला सांगू इच्छितो की तुमच्यात जर का धमक असेल की इथली महिला पहिले सुरक्षित करून दाखवा आणि नंतर आमची लाडकी बहीण योजना चालू करा, असं तुम्हाला इशारा देतो. ही लाडकी बहीण योजना आमच्यासाठी काही कामाची नाहीये. आमच्या इथली महिला आज सुरक्षित नाहीये. आमच्या चिमुकलीवर आज अन्याय अत्याचार होतो, याला कोणी याचा कोणी साधा निषेध करायलाच पुढे तयार येत नाही. आम्ही सातत्यानं सांगत आहे की वंचित बहुजन आघाडी इथल्या सर्व लोकांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे आणि या देशात जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे तोपर्यंत आम्ही असल्या कोणत्याही अन्याय अन्याय अत्याचाराला बळी पडणार नाही. आणि इथल्या शिंदे फडणवीस सरकारला सांगू इच्छितो की असल्या नराधामाला तुम्ही भर चौकात आणून त्याला फाशी द्या, म्हणजे परत इथल्या परत इथल्या अशा कोणत्या नराधामाची आज परत कधी हिंमत होणार नाही एखाद्या महिलेवर अन्याय अत्याचार करायची. आणि माझ्या सर्व महिलांना बी एक नम्र विनंती आहे की असल्या नराधामाला असल्या असल्या आरामखोराला तुम्ही घाबरू नका. यांना ना आपल्या महिलांना इतकं सक्षम बनवा की आपली लहान मुलगी, आपला मुलगा यांच्या यांना येणाऱ्या काळात चोख प्रत्युत्तर देणारे असे आपण तयार करा. यांना घाबरायची काय गरज नाही. आणि आम्ही वंचित बहुजन आघाडी आपल्या सगळ्यांच्या पाठीमागं आहोत. आम्ही आज जो इथं निधी सेक्टर नंबर बावीस मध्ये आपण जो निषेध मोर्चा काढला, या निषेध मोर्चाला सगळे इथले महिला आले, त्यांच्या सगळ्यांचे मी धन्यवाद मानतो. व हॅलो नाटेकर साहेब.